शिवाजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा घेऊन ही भावी पिढी या ठिकाणी जाईल आणि आपापल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करेल, म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचं प्रेरणेचं हे मंदिर या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. खरं तर एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि तिथीनुसार सुद्धा साजरी करतो. अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आज पहिल्यांदा तिथीनुसार साजरी करताय. अरे आम्ही तारखेनुसार करू, तिथीनुसार करू, आम्ही रोज करू. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती रोज साजरी केली तरी कधी कमी पडणार नाही. ज्यांनी तारखेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करण्यासाठी इथं लोकांना विरोध केला, त्या निमित्ताने सगळे लोक एकत्र आले. त्यांनी सांगितलं की आपण सुद्धा आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठी पद्धतीने साजरी करायची, कारण छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती जातीमध्ये, धर्म धर्मामध्ये भेद निर्माण केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन रयतेचं राज्य उभं केलं होतं. आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या नजरेतून शिवाजी महाराजांना पाहतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मला राज्याची ही राज्यघटना करताना, संविधान करताना मला जास्त विचार करावा लागला नाही, कारण माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य होतं, ते पाहिलं आणि मी या देशाची घटना घटना बनवली, असं सांगणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे होते. आणि म्हणून या सगळ्या महापुरुषांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पाहतो. या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मंदिर उभं केलेलं आहे. अनेक अडचणींमधून सामोरं जाऊन हे मंदिर करावं लागलं. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक असतील, किशोर टोकसे असतील, गणेश मादास असतील, वैष्णव मुर्तडक असेल, निखिल पापडेजा असतील, सोमेश्वर दिवटे असतील, या ठिकाणी शिवजन शिव जयंती उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष आणि पदाधिकारी असतील, सगळे गावातले गणेश उत्सव मंडळांचे अध्यक्ष आणि विविध पक्षाचे, विविध जाती धर्माचे सगळे पदाधिकारी असतील, व्यापारी असोसिएशन असेल, एस टी या बस स्टँडवरचे व्यापारी सगळे असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून आज ही शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरी होते आहे. प्रशासनाने वर प्रचंड दबाव दिला, ही जागा मिळू नये यासाठी लढाई अगदी मुंबईच्या मंत्रालयापर्यंत गेली. या दुपारचं इथं बॅरिकेटिंग काढण्यासाठी देखील आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लढाई करावी लागली आणि त्याच्यातून खऱ्या अर्थाने ही उत्सव समिती या ठिकाणी आज साजरी झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये कसलं राजकारण करता याचा विचार मला या निमित्ताने सगळ्यांना विचारायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आमचे सर्वांचे दैवत होते.
छत्रपती संभाजी महाराज हे तुमच्या आमचे सर्वांचे दैवत होते. त्यांनी या महाराष्ट्राला, या देशाला नव्हे तर जगाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांची जयंती साजरी करताना कुठलंही राजकारण नको, कुठलंही जातपात नको, कुठलाही धर्म नको असं मानणारे आम्ही कार्यकर्ते आहे. आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आज इथं शिवजयंती साजरी होत आहे. मला आपल्याला या निमित्ताने हेही आवाहन करायचं आहे की उद्या संध्याकाळी शिवजयंती उत्सव समितीची मिरवणूक देखील गावातून होणार आहे. अनेक असंख्य अशा तरुण कार्यकर्त्यांची ही प्रचंड गेले चौदा वर्ष जे या ठिकाणी शिवजयंती नेहमीप्रमाणे साजरी करतात त्यांना देखील पाठिंबा देणं, मला असं वाटतं त्यांच्या पाठीशी उभं राहणं देखील गरजेचं आहे. ते गेले चौदा वर्ष या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करतात, त्यांनी त्यांच्याही मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. खरं तर आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांना ज्यावेळेस आम्ही ही कल्पना सांगितली तेव्हा त्यांनी क्षणाचाही विलंब न न लावता आपल्याला आशीर्वाद दिला आणि सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी झाली पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बस स्थानकावर झाला पाहिजे यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही लढाई लढतोय. दोन हजार सतरा साली संगमनेर नगरपालिकेने नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे असताना सगळ्यात पहिल्यांदा ठराव केला आणि या एस टी महामंडळाची जागा आपण अश्वारूढ पुतळ्यासाठी मागितली. त्याचा पाठपुरावा करता करता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे परिवहन मंत्री होते आणि मागच्या वर्षी मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आलो त्याच्यानंतर पहिलं काम जर मी काय केलं तर ती जागा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मंजूर करून घेतली. त्यानंतर त्याच्यासाठी निधी मागितला. त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पूर्णाकृती पुतळा करून तिथं संविधानाचं एक स्मारक करायचा निर्णय आम्ही घेतला. त्याचबरोबर या शहरामधले जे शहीद आहेत, तालुक्यातले जे शहीद आहेत, या शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ शहीद स्मारक देखील करण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा देखील पूर्णाकृती पुतळा करण्याचा निर्णय आपण घेतला. हे सगळे निर्णय आपण महापुरुषांच्या पुतळ्याचे घेतले. आणि माझं तर स्पष्टपणे सगळ्यांना म्हणणं आहे की याच्यामध्ये कोणाचा श्रेयवाद नाही, प्रत्येकाने यावं आणि त्याच्यामध्ये त्याचं त्याचं योगदान द्यावं, कारण महापुरुषांचे स्मारक करण्यामध्ये कुठलाही श्रेय नाही, कोणालाही त्याच्यामध्ये मोठेपणा घेण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाने यावं आणि त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची भावना आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झाला. मला प्रशासनाचा या निमित्ताने आभार मानायचे, प्रांत अधिकारी असतील हिंगे साहेब, त्याचबरोबर विशेष आभार मला मानायचे डीवायएसपी असतील कुणाल सोनवणे साहेब, पी I Deshmukh असतील, त्याचबरोबर सीओ कोकरे असतील, यांच्यावर प्रचंड दबाव होता, परंतु त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला ही शिवजयंती उत्सव समिती करण्यासाठी मंजुरी दिली, त्याबद्दल त्यांचे देखील विशेष आभार मी या निमित्ताने मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. हे दोन दिवस हे छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेरणा मंदिर या ठिकाणी खुलं असणार आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
आणि इथून जाताना छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आपण पुढे जाऊया, ही शपथ आजच्या निमित्ताने घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोठा उत्सव होतो आहे ते महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय साहेबांना विनंती आहे, साहेब आपण शुभेच्छा द्या.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आई तुळजा भवानी हिचा आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. आपल्या सर्वांचं एक श्रद्धास्थान आई तुळजा भवानी कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभी राहिली. त्या तुळजा आई तुळजा भवानीला पहिलं आपण सर्वजण नमन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती आपण साजरी करत होतो दरवर्षी संगमनेरचे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव अशी समिती होती. सर्वजण त्यामध्ये एकत्र येत होतो आणि एकत्र पद्धतीनं साजरी करण्याची पद्धत वर्षानुवर्ष होती. खरं म्हणजे आमची इच्छा होती की त्याच पद्धतीनं आपण सगळे मतभेद विसरून एकत्र जयंती झाली पाहिजे. या मताचा मी आतापर्यंत होतो. ज्यावेळेस असं नवं चित्र दिसतंय त्यावेळेस स्वाभिमानी संगमनेर शहर आणि तालुका ही समिती पुढे आली आणि त्यांनी आपला स्वाभिमान जागृत ठेवून इथे आई तुळजा भवानीची अत्यंत सुंदर अशी आरास केलेली आहे. आणि आतमध्ये सभागृहामध्ये गेल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे रा बसलेले, अत्यंत राजगादीवर बसलेले अशा प्रकारची सुंदर अशी आरास तिथे करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे हे आमच्या सर्वांचे आदर्श आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आपले राज्याचे आदर्श आहेत, देशाचे आदर्श आहेत. एवढंच नाही तर जागतिक पातळीला सुद्धा ज्यांचा दाखला कायम दिला जातो निर्णया पद्धतीनं, मग तो युद्धाच्या संदर्भातला असेल, रयते करता केलेली कामं, निराळे कायदे, निराळी व्यवस्था आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची पद्धत. त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, ते कोणत्या एका जातीचं धर्माचं नव्हतं, तर जे महाराष्ट्रामध्ये होते ते अठरा पगड जाती धर्मांना सगळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती. हा सुद्धा त्यांचा आदर्श आहे आणि हा आपण जपला पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे, ते खरंच राज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालतात का, असा प्रश्न आपण या निमित्तानं निर्माण होतो. आम्ही मानतो छत्रपती शिवाजी महाराजांना, आम्ही मानतो शाहू महाराजांना, आम्ही मानतो महात्मा फुलेंना, जो सावित्रीबाई फुलेंना, आम्ही मानतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, कारण तो विचार सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या बरोबर जाऊन एक स्वराज्य स्थापण्याचं, आदर्श राज्य निर्माण करण्याचा विचार, आदर्श माणसं निर्माण, आदर्श समाज निर्माण करण्याचा विचार त्यांच्यामध्ये होता. तो खरा विचार आहे, पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. त्या विचाराच्या पाठी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याच्या विचाराबरोबर आपण राहिलं पाहिजे. जो छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार मांडला, संतांनी जो विचार मांडला, तो आपला सगळ्यांचा विचार आहे. आणि म्हणून आता खरं म्हणजे स्वाभिमानी शहर आणि तालुका जी मंडळ आहे आमचं, त्या सगळ्यांचं आता नावं घ्यायला गेलं तर बरीच मंडळी आहे, त्या सगळ्यांचं खूप कौतुक आहे. खरं म्हणजे इथे जागा मिळणं अवघड, म्हणजे वर्षानुवर्ष आम्ही इथे कार्यक्रम करतो, आम्हाला जागा नाही. त्यांनी आग्रह धरला आणि त्या आग्रहातून ती जागा मिळवली आणि एक योग्य पद्धतीची आरास त्यांनी केली. एक आदर्श पद्धतीची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्यांना मदत करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, नागरिकांचं पहिलं मी अभिनंदन इथे या निमित्तानं करतो आहे. उद्या सुद्धा हे मंदिर सुरू राहणार आहे. अत्यंत सुंदर आरास आहे, सर्वांनी पाहिली पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे. पहिलं तर तो आई तुळजाभवानीचं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं, असं सुंदर कायम आठवणीत राहील असा हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी करायचा आहे. आणि आदर्श जयंती कशी असते याचं मूर्तिमंत उदाहरण निर्माण करून द्यायचंय, एवढं मी सांगेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आपल्याला पुढे जायचंय. या छत्रपती शिवाजी महाराजांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आजच्या या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराच्या घोषणा करतोय, पण या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा गुरुला देणाऱ्या महाजिजाऊंचा आजचा खरा दिवस आहे. इथं मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं, तसं महिलांच्या संरक्षणाचं देखील राज्य होतं. आणि म्हणून एकदा महाजिजाऊंच्या नावाने देखील आपण जोरदार घोषणा द्यावी. महाजिजा मातांचा, महाजिजा मातांचा करण्याचं कुठलंही कारण नाही. सर्वांनी जाताना ह्या बाजूने जावं आणि इकडून यायचं आहे. आणि प्रसादाची पण व्यवस्था केली आहे, प्रसादाचा पण आनंद घ्यावा आणि आतिषबाजी करा.
या ठिकाणी आतिषबाजी होते आहे. आतिषबाजीचा आनंद आपण सगळ्यांनी घ्यायचा आहे. स्वाभिमानी संगमनेर शहर व तालुका आघाडीच्या वतीनं शांततेने आपण सर्वांनी होणारी आतिषबाजी पाहावी.
ए डीजे लाव डीजे.
चला सगळ्यांनी हात वरती करा, हात वरती करा. जसं साहेबांसाठी हात वरती, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
याची या मंदिराची संकल्पना. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी मिरवणूक आहे शिवजयंती उत्सव समितीची, संध्याकाळी सहा वाजता सर्वांनी त्या मिरवणुकीत यायचे. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित वाळके इथं आले असतील तर त्यांनी व्यासपीठावर यावं. आणि दर्शनासाठी मंदिर उद्या आणि परवा दोन्ही दिवस खुला असणार आहे, त्यामुळे घाई गडबड करू नका, प्रत्येकाने त्याचा आनंद घ्या. डीजे.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
बोलो सियावर रामचंद्र की. चला सगळ्यांनी उडी घ्यायची, उडी घ्यायची.
युगत मांडली, युगत मांडली.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू
चला हात वरती करा सगळ्यांनी, हात वरती.
किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. युगत मांडली, युगत मांडली,
चला आपल्या दैवतासाठी हात वरती पाहिजे, आपल्या दैवतासाठी हात हात वरती. One, two, three.